पुढची बातमी आहे पुण्याहून. एक खड्डा संपूर्ण कुटुंबाचा आनंद कसा हिरावून घेतो हे सांगणारी ही बातमी आहे. पुण्याचे jagannath kale हे आपल्या आयुष्याची संध्याकाळ आपल्या कुटुंबासोबत आनंदात जगण्याची स्वप्न पाहत होते. सगळं काही छान सुरू होतं, पण 30 जुलैला घरातून बाहेर पडलेले जगन्नाथ काका पुन्हा घरी परतलेच नाहीत. कारण ज्या रस्त्यानं ते प्रवास करत होते तिथल्या एका खड्ड्यानं त्यांची वाट अडवली, ती कायमची. नेमकं काय घडलं पाहूया या रिपोर्टमधून. अंगावर काटा आणणारा हा अपघात आहे पुण्याच्या aundh परिसरातला. 61 वर्षांचे jagannath kale नेहमीप्रमाणे आपल्या दुचाकीवरून निघाले होते, पण हा प्रवास त्यांचा शेवटचा ठरला, कारण पुढं हे सगळं असं झालं. खड्ड्यामुळे जगन्नाथ काळेंची गाडी घसरली आणि ते खाली कोसळले. तितक्यात पाठीमागून येणाऱ्या कारनं त्यांना चिरडलं आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. राहुल हॉटेल समोरची ही घटना आहे 30 जुलैची.
पुण्यातली वाहतूक कोंडी सोबतच आता पुण्यात एक महत्त्वाचा आणि सगळ्यात गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे, ते म्हणजे निकृष्ट दर्जाचे रस्ते. पुण्यातल्या aundh परिसरात मी आहे आणि याच निकृष्ट दर्जाच्या रस्त्यानं काल एका ज्येष्ठ नागरिकाला जीव गमवावा लागला आहे. jagannath kale असे या ज्येष्ठ नागरिकांचं नाव आहे. साधारण दुपारच्या वेळेस ते त्यांच्या घरून निघाले आणि ते या सगळ्या रस्त्याच्या मध्ये आले आणि इथे येताना साधारण ह्या पेंग्विन ब्लॉक आणि सोबतच हा रस्ता आहे, जी टू व्हीलर गेली तो जो रस्ता आहे त्या दोघांमध्ये जो गॅप तर निर्माण होते त्या गॅपमध्ये त्यांची गाडी फसली. अलगद त्यांचा तोल गेला, मात्र मागच्या आलेल्या कारनं जोरात आलेल्या कारच्या खाली ते चिरडले गेले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला.
जगन्नाथ काळेंचा बळी खड्ड्यांनी घेतला असून त्याला पालिकाही तितकीच जबाबदार असल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय. त्यामुळे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा पालिकेवर दाखल करा अशी मागणी केली जाते.
गेल्या 3.5 वर्षापासून pune शहरात महापालिकेमध्ये प्रशासकाचं राज्य आहे आणि या 3.5 वर्षामध्ये pune शहराची अक्षरशः प्रशासनानं वाट लावून ठेवली. आज आपण बघतो की रस्त्याची दुरवस्था आहे. आज या ठिकाणी जी रस्त्याची अवस्था आहे याच्यामुळंच आमच्या औंधमधील श्री jagannath kale या ज्येष्ठ नागरिकाचा या अपघातात मृत्यू झाला आणि फुटपाथ आणि रोड याच्यामध्ये जे लेवल खालीवरी झालेली आहे त्यामुळं वाहनं येतात, इथं घसरतात, पडतात आणि त्याचीच परिणती झाली की या काळेसाहेबांचा इथे मृत्यू झाला, याला सर्वस्वी जबाबदार महापालिका प्रशासन आहे.
प्रशासनावरती सदोष मनुष्यवध हा गुन्हा दाखल करून गुन्हा दाखल करण्यात आला पाहिजे, कारण की जोपर्यंत प्रशासनाला एखादा व्यक्तीचा मृत्यू होत नाही तोपर्यंत प्रशासन जागा होत नाही. प्रशासनाला आम्ही काल सांगितलं की तुम्ही प्रत्येक भागामध्ये तुमच्या 8 दिवसानंतर व्हिजिट केली पाहिजे, काय कुठे काय प्रॉब्लेम आहे अधिकाऱ्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे आणि या ठिकाणचा सगळ्या नागरिकांची ही म्हणणं की बाबा गुन्हा दाखल करण्यात यावा.
तर आम्ही आमच्या व्यापाऱ्याकडे लक्ष देऊ का आमच्या आईवडिलांकडे लक्ष देऊ की रस्त्यावर लक्ष देऊ, कुठे लक्ष द्यायचं आम्ही? तर थोडंसं पालिकेला असे निवेदन आहे की आमच्या ह्या नागरस रोडला आणि aundh भागातले जेवढे रोड असेल तर त्यांना प्रत्यक्षात येऊन भेटी द्या आणि बघा काय प्रॉब्लेम आहे आणि ते सॉल्व्ह करा.
घरातून बाहेर पडताना जगन्नाथ काळेंना वाटलंही नसेल की ते पुन्हा कधीच घरी परतणार नाहीत. त्यांचा तो प्रवास शेवटचा ठरेल. एका खड्ड्यानं त्यांचा काळ खेचून आणला. ठेकेदारांची मनमानी, त्याकडं पालिकेचं होणारं दुर्लक्ष हे एखाद्याच्या जीवावर बेतू शकतं इतकी साधी गोष्ट यांना कळत नाही का? अजून किती जणांचा जीव घेणार ही व्यवस्था? Shivani pandhare, ABP Majha, Pune.